अमृताची गोडी आईच्या दुधाला, सुज्ञ तीच माता पाजीजी मुळाला. बाळ सहा मासीचा होता पूरक आहार द्यावा. बाळ सहा मासीचा होता पूरक आहार द्यावा. फळे भाज्या आहारात वापर करावा. फळे भाज्या आहारात घाला सोयाबीन, मीठ घाला थोडे थोडे युक्त आयोडीन. अमृताची गोडी आईच्या दुधाला, सुज्ञ तीच माता पाजीजी मुलाला. नमस्कार, मी सुषमा, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओचं गाणं ऐकून तुम्हाला असं वाटलं असेल की नक्की सुषमाला काय झालं, आज गाण्याने सुरुवात केली व्हिडिओची. तर हो, आज सहा महिने पूर्ण झालेत माझ्या बाळाला आणि त्याचं पूर्ण दिवसाचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचसोबत छोट्या मोठ्या टिप्स की बाळाला आहार देताना कसा द्यावा, कोणता द्यावा, कशापासून सुरुवात करावी, तर त्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. आणि हे जे गाणं आहे ना, तर माझी मम्मी अंगणवाडीवरती सेविका होती, आता रिटायर झाली, पण तिची भरपूर गाणी पाठ होती. म्हणजे बाळ गीतं वगैरे ती अंगणवाडीवरती भरपूर असतात आणि ती घरी ना काम करताना ती सतत तिची ती गाणी चालूच असायची. त्याच्यामुळे येता जाता मला हे असं एक छोटंसं कडवं पाठ झालं होतं, तर ते मी आत्ता बोलून दाखवलं. आणि त्याच्यामध्ये मिठाचा वापर थोडा थोडा करायला सांगितला आहे. तर मी इथे सांगेल, मिठाचा वापर बाळ वर्षभर होतोपर्यंत मीठ आणि साखरेचा वापर करायचा नाही, कारण की मिठापासून बाळाला कोणतंच बेनिफिट मिळत नाही. आणि आईच्या दुधातून बाळाला जे सोडियम पाहिजे असतं ना, तर ते पुरेसं मिळतं. त्याच्यामुळे मीठ वर्षभर तरी वापरू नये आणि त्याचसोबत साखरसुद्धा वापरू नये. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मीठ आणि साखर न वापरता पदार्थ बाळाला कसे द्यायचे, त्याला चव लागेल का? कारण का त्या लोकांना ते पचतच नाही की मीठ आणि साखर न वापरता अन्न कसं द्यायचं बाळाला. पण त्याची सवय काही लावायची नाही. नॅचरल फ्रूट्स वगैरे तुम्ही देऊ शकता, त्यातून बाळाला साखर मिळतेच. आणि मीठ तर आईच्या दुधातून थोडं थोडं मीठ देतं. वर्षभर आईने बाळाला स्तनपान करायचं. तर बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला पुढे शेअर करते. आता रुटीन मी माझ्या बाळाचं सकाळपासून दाखवते. तर आता पहिली ना मी माझ्या बाळाची बेडशीट चेंज केली. त्याची मॉर्निंग होते सकाळी. आता थोडासा टाईम चेंज झाला आहे, कारण का गरमी असल्यामुळे ना तो रात्रीचा झोपत नाही आणि रात्रीची गरमी इथे जास्त जाणवते.
दिवसाचं इकडे तिकडे फिरून आम्ही वेळ काढतो, पण रात्री निघत नाही. तर तो सकाळी पहाटे पहाटे ना झोपायला जातो. सकाळचं थोडंसं थंड वातावरण असतं, त्याच्यामुळे आम्हालासुद्धा सकाळचं झोपावंसं वाटतं, पण रुद्रासाठी उठावं लागतं टिफिन बनवायला. तर असो, आता इथे ना मी बेडशीट आणि पडदे काढले, तर ते मशीनला लावते आणि त्याला आता मी झोपवलं आहे. तर आता इथे ना मी सॉलिड फूड बनवायची तयारी, म्हणजे वरचा आहार बाळाला देण्याची तयारी चालू आहे. तर आपल्याकडे सहसा तांदळाची पेज आणि डाळीची पेज असं दिलं जातं, पण मीठ न घालता जर ते दिलं ना तर ते बाळाला चवसुद्धा बसत नाही आणि सुरुवातीला जर तुम्ही ते देत असाल ना तर बाळाला आवडणारसुद्धा नाही. वरचा आहार आपण चालू करतोय म्हटल्यानंतर ना बाळाला ते आवडलंसुद्धा पाहिजे. म्हणजे आता इथे आपल्याला बाळाला खाण्याबद्दलची गोडी निर्माण करायची आहे आणि आपण जर तांदूळ डाळ त्याच्यापासून सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये मीठ नाही, साखर नाही, त्याला चवच नाही, तर त्याला गोडी निर्माण होईल का? तुम्हीच सांगा. आपल्याला तरी आवडणार आहे का? नाही ना. त्याच्यामुळे ते न देता सुरुवातीला फळांची प्युरी द्यायची. मग ॲपल, बनाना किंवा चिकू, पपया, कोणतीही फळं तुम्ही देऊ शकता, मँगोसुद्धा देऊ शकता आणि लिक्विड फॉर्ममध्ये द्यायचं आहे सुरुवातीला. तर मी ते तुम्हाला पुढे दाखवते. आता इथे ना मी तांदूळ आणि मुगाची डाळ स्वच्छ धुतली आणि उन्हामध्ये ठेवले सुकायला, कारण का ते सुद्धा आपल्याला चालू करायचंच आहे, कारण का फळांपासून तर बाळाचं पोट नाही भरणार. त्याच्यामुळे त्याला वेगवेगळ्या डाळी, नाचणी, तांदूळ, मखाणे, पोहे, मुरमुरे त्याच्यापासून बनणारे पदार्थ आपल्याला पुढे चालू करायचे आहेत. तर आता इथे ना मी बाळाची मालिश करते, कारण का त्याला आंघोळी घालून घेते. आज बाळाला सॉलिड फूड खाऊ घालायचं आहे, तर त्याला थोडंसं सजून धजून ठेवणार आहे. हे सहा महिने बाळाचे कसे गेले, कधी गेले काहीही कळलं नाही, किती पटापट गेले. म्हणजे त्याला वाढवण्यामध्ये, त्याचं सगळं करण्यामध्ये कधी वेळ जातो ना काहीही कळत नाही. म्हणतात ना लहान बाळ घरामध्ये असला की वेळ पटापट निघून जातो. खरं आहे, भरपूर पटापट निघून जातो. म्हणजे कधी उजळतं कधी मावळतं काही कळत नाही. आता इथे ना बाळाची मालिश मस्त करते, कारण का मालिश मी अगदी सुरुवातीपासून म्हणजे पाचवीपासून मम्मी आले ना तिथून मालिश तिने चालू केले, तिथून अजूनपर्यंत तरी मी करते आणि एक वर्ष तरी मालिश बाळाची मी करेलच. बाळाची मालिश करायची, कारण का ते त्याच्यासाठी चांगलं असतं. आणि आता हे ते त्यालासुद्धा बरं वाटतं मी मालिश करते आणि आता त्याला सवय झाली ना, एकदम मस्त आरामामध्ये मालिश करून घेतो, रडत नाही काही नाही. आंघोळीलासुद्धा तो रडत नाही. म्हणजे काही मुलं आंघोळीला नेल्यानंतर रडतात ना, त्याचं तसं काही नाही. मस्त पाण्यामध्ये खेळायला त्याला आवडतं, एकदम खुश. आता तुम्हाला पाहायला मिळेलच. आता आंघोळी घालून घेते. आता इथे ना कपडे न काढता आंघोळी घालते, कारण का यूट्यूबवरती तसं चालत नाही की कपडे वगैरे काढून, त्याच्यामुळे मग तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे कपडे घातलेत आणि त्याला टपामध्ये मस्त बसवलं आहे. आता शॅम्पू वगैरे लावून त्याचे केस मी नेहमी धुते.
डेली बाळाला आंघोळी घालायची, त्याच्यासोबत त्याचे केस रोजच्या रोज धुवायचे. काहीही होत नाही, काही सर्दी होत नाही, ताप येत नाही, काही नाही होत. तुम्ही बाळाला जितकं स्वच्छ ठेवाल ना तितकं बाळ निरोगी राहणार आहे आणि सुदृढ राहणार आहे, काही त्याला होणार नाही. नाहीतर एक दिवस आड आंघोळी घालतात लहान बाळाला, केस तर आठ दिवसातून एकदा धुवायचे, तसं काही करायचं नाही. रोजच्या रोज बाळाला व्यवस्थित आंघोळी घालून मस्त चांगले कपडे घालायचे, स्वच्छ धुतलेले. नवीनच कपडे पाहिजे असं काही नाही, स्वच्छ धुतलेले कपडे बाळाला घालायचे. आता हे ते आमच्या बाबूची आंघोळी झाली. आणि जे कोणी नवीन व्हिडिओ पाहत असतील ना तर त्यांना सांगते, माझ्या बाळाचं नाव सात्विक आहे. आणि आता त्याची दीदी आज घरी आहे, त्याच्यामुळे ते त्याला खेळवते. आणि दीदी घरी असले की त्याला कोणी नको, मम्मी नसली तरी चालेल, मग त्याला दीदी लागते. मम्मी किती जवळ बसलेली असली ना तरी तो दीदीकडेच बघणार. आता इथे आंघोळी आमची झाली म्हटल्यानंतर आम्हाला आता झोप यायला लागले, तर आता रडूसुद्धा येते. आता माझ्या रुद्राला प्रश्न पडला की आम्ही जो प्लॅन केला आहे तो सक्सेस होतोय की नाही, कारण का आता ती रील्स वगैरे बघते, यूट्यूब बघतच असते. आता लहान मुलं भरपूर फॉरवर्ड झालेत, म्हणजे बऱ्याच गोष्टी त्यांना माहिती पडतात आपण न सांगता. तर तिचं चाललं होतं, तिने रील्स पाहिले असेल कुठे ना कुठे की सहा महिने झाल्यानंतर बाळाला खाऊ घालायचं, भरपूर असं समोर खा पदार्थ ठेवायचे आणि मस्त कार्यक्रम करायचा. तर एकाचं बघून बरेच जण करायला लागलेत, कारण का ही प्रथा तर मी आधी कधी बघितली नव्हती. काही माहिती असेल काही ठिकाणी असेल, पण आमच्याकडे तरी असं करत नाहीत की सहा महिने झाल्यानंतर बाळाला अन्न खाऊ घालताना की मोठा कार्यक्रम करायचा. आमच्याकडे फक्त पाचवी, बारा दिवसांनी बारसं, आणि जर बारसं केलं नसेल ना तर मग वर्षाने त्याचा बड्डे मोठा करायचा, अगदी सगळ्यांना बोलून खाऊ पिऊ घालायचं बस. पण हे आता मी नवीनच ट्रेंड बघते की अन्नप्राशन करतात लहान बाळाला, अगदी बरेच पदार्थ मांडले जातात. पण मला नव्हतं ते पटत, त्याच्यामुळे ते काही मी केलं नाही. कारण का एकतर आपण सरकारी नोकरदार, त्याच्यामध्ये महिन्यातून एकदा पगार येणार, त्या पगारामध्ये सगळं ॲडजस्ट करायचं आणि त्याच्यामध्ये परत एका दिवसामध्ये इतका पैसा वाया घालवायचा, त्यापेक्षा मग त्या पैशामध्ये बाळाला लागणारं पौष्टिक सगळे पदार्थ आणून जर ठेवले तर महिना दीड महिना त्या पदार्थावरती बाळाचा आरामात जाऊ शकतो. त्याला फळं आपण आणून खाऊ घालू शकतो एकाच दिवशी इतका पैसा घालवण्यापेक्षा. हे माझं मत, बाकी काही नाही. कोणी नाराज होऊ नका, ज्यांचं ज्याचा त्याचा प्रश्न तुम्ही करू शकता. आता हे ते पहिल्यांदाच मी बाळाला खाऊ घालणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी खीर बनवते. बाळ काही खाणार नाही, त्याला काही भरवणार नाही, पण आमच्यासाठी आम्हाला थोडासा आनंद झाला आता बाळ सॉलिड फूड खाणार म्हणून. तर आता इथे खीर बनते ना, तर तोपर्यंत बाळाला मी एक केळ घेतलं आहे आणि त्याच्यासोबत पपया घेतला आहे. पपया एकदम थोडासा मी घेणार आहे आणि केळ केळ आणि पपयामध्ये भरपूर फायबर असतं. बाळाचं पोट साफ होण्यासाठी, बाळाला हे पचण्यासाठी एकदम सोपं. त्याच्यामुळे फळं तुम्ही कोणतीही घेऊ शकता. आता सांगू का, इथे मला ना ॲपलच घ्यायचं होतं, पण रुद्राच्या पप्पांना बिलकुल टाईम भेटत नाही मार्केटला जायला आणि मार्केट इथून लांब असल्यामुळे मी काही जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे जे घरामध्ये होतं ना, रुद्राला स्कूलमध्ये जायला जे आणलं होतं ना, त्यातलंच मी हे बनाना आणि थोडासा पपया घेतला आहे. तर पप मी बघितलं, सर्च केलं पपयाने काही होतं का, तर काहीही होत नाही. बाळासाठी एकदम बेस्ट पपया आणि बनाना. त्याच्यामुळं मी ते एकदम मस्त मॅश करून घेतलं. मॅश करून झाल्यानंतर चहाच्या गाळणीसुद्धा तुम्ही गाळून घेऊ शकता. तर आता इथे मी काही गाळलं नाही, तसंच मी दोन तीन चमच बाळाला भरवलं, तर त्याला थोडंसं आवडायला लागलं, कारण का तो खाताना म्हणजे रिस्पॉन्स देतोय, आ करतोय, त्याच्यामुळे त्याला आवडलं. म्हणून म्हणते ना, डाळ आणि किंवा तांदळाची पेज ती सुरुवातीला नका देऊ. सुरुवातीला फळांपासून सुरुवात करा, बाळाला गोडी निर्माण करा खाण्याबद्दल. आणि आता हे ते ना बाळ थोडंसं खाते, त्याला आवडतंय. तर हे थोडं मी जास्त केलं होतं, कारण का आमच्या मॅडमला म्हणजे रुद्रालासुद्धा खायचं होतं. तिचं म्हणणं आहे मलासुद्धा बघायचं आहे खाऊन, त्याच्यामुळे बाळाने काही तीन चार चमच खाल्लं असेल आणि जे राहिलेलं ते तिनेच खाल्लं. आणि आता इथे ना त्याला झोप आले, कारण का त्याची झोपच पूर्ण झालेली नाही आहे. रुद्रा घरी असली ना की तिचा आवाज असतो आणि त्या आवाजामध्ये त्याची झोप पूर्ण होत नाही आणि त्याला तिच्यासोबत खेळायचं असतं, ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. आता इथे थोडंसं काही भरवलं असेल, तोंड वगैरे साफ करून घेते. आणि खेळायचा तर मूड नाही आहे आता. परत त्याला थोडा वेळ झोपवला आणि झोपून उठल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त खुश, कारण का आता नवीन कपडे वगैरे घातलेली ना तर ते काढले आणि घरातले सिंपल कपडे घातलेत. त्याला नवीन कपडे घातले की काय होतं काय माहिती, त्याच्यामुळे तो थोडासा नर्वस होतो. लहान बाळांचं कसं असतं ना, आम्ही कोणता प्लॅन केला ना, आता समजा त्याचे फोटो काढायचे म्हणून नवीन कपडे वगैरे घालतो आणि जर फोटो काढायला घेतले ना की तो कुठेतरी रडणार, नाहीतर त्याला झोप येणार, असं काही ना काहीतरी लहान बाळांचं चालूच असतं. आता हे ते पाहू शकता त्याची झोपसुद्धा पूर्ण झाली, पोटसुद्धा थोडंफार भरलं आहे आणि आता दीदी खेळवते त्याला, त्याच्यामुळे एकदम मस्त खेळतोय. लहान बाळांची झोप पूर्ण झाली, पोट भरलेलं असलं की एकदम खुश असतात. आणि आता इथे ना मी एकदम थोडंसंच भरवलं होतं, त्याच्यामुळे भरवल्यानंतर बाळाला लगेच स्तनपान करायचं हे विसरायचं नाही. जर कोणी न न्यू मॉम असेल ना तर लक्षात ठेवा, बऱ्याच जणांना माहिती असतं, आता यूट्यूब किंवा सोशल मीडियावरती बऱ्याच गोष्टी माहिती पडतात, तरीसुद्धा सांगते की स्तनपान हे नेहमी चालूच ठेवायचं आणि बाकी वरचा आहार जसं बाळाला आवडेल तसं थोडं थोडं भरवण्याचा प्रयत्न करायचा. आता इथे ना मी जी मगाशी तांदूळ आणि मूगडाळ भाजून घेतली होती ना, तर त्याची पावडर बनवून घेतली आणि तीन दिवसानंतर त्याची पेज गाडी, म्हणजे एकदम गाडी पण नाही आणि एकदम लिक्विड फॉर्ममध्ये पण नाही, तर थोडंसं गाडसर असंच बाळाला मी खाऊ घालणार आहे. आणि कोणतंही फ्रूट ट्राय केल्यानंतर तीन दिवस ते आपण बघायचं.
आणि त्याच्यापासून बाळाला कोणतेही रिॲक्शन नाही झाले, ॲलर्जी नाही झाली, तर ते त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ ॲड करून ते तुम्ही खाऊ घालू शकता. काजू, बदाम, मखाणे वगैरे बरंच काही काही मी तुम्हाला माझ्या रेसिपी तर तुम्हाला शेअर करतच राहील. आता ही जी भांडी आहेत ना, तर ही मी मिशोवरून, काही भांडी फ्लिपकार्टवरून मी मागवलेत. तर इथे मी प्लॅस्टिकचं घेतलं, थोडंसं युनिक वाटलं, छान वाटलं, त्याच्यामुळे मी हे प्लॅस्टिक घेतले. पण सहसा त्याचा वापर मी कमीच करणार आहे, स्टीलच्या भांड्यांचाच वापर मी जास्त करेल. पण हे एक थोडंसं लहान बाळ आहे असं वाटतं ना की आपल्याकडे ह्या वस्तू असाव्यात लहान बाळ असल्यामुळं, तर असो. आणि आधी जो डब्बा दाखवला ना मी छोटासा ट्रेनसारखा, तर तो सुद्धा मी फ्लिपकार्टवरून मागवला आहे. छान आहे, म्हणजे दिसायलासुद्धा मस्त दिसतोय आणि त्याच्यामध्ये राहते सुद्धा बऱ्यापैकी. तर तुम्हाला पाहिजे असेल ना ह्या वस्तू, तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.